माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार आता माजलगाव धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर माजलगावमध्ये एकूण उपयुक्त पाणीसाठा हा दलघमीमध्ये किती झालेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणाची जर टक्केवारी पाहिली तर टक्केवारीमध्ये वाढ होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण गत दोन दिवसापासून माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे ह्याचबरोबर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये सध्या पाण्याची जी आवक सुरू आहे ती कायम असल्यामुळे आता माजलगाव धरण हे बत्तीस टक्के इतकं भरलं असल्याचं या आकडेवारीमधून आता सांगण्यात आलेलं आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती बत्तीस टक्के इतकं झालेली आहे. तर या धरणातील उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला दलघमीमध्ये तर तो उपयुक्त पाणीसाठा हा त्र्याण्णव पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. आणि माजलगावच्या धरणामध्ये सिंदफणा नदी पात्र तसंच बिंदुसरा नदी पात्रातून देखील आता पाण्याची आवक कुठंतरी वाढली असल्यामुळे आता माजलगाव धरण हे बत्तीस टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. तर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये जो पाण्याचा आवक सुरू आहे ते आजही कायम असून ती आवक जर पाहिलं तर एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने सुरू असल्याचं देखील आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ह्या आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव जे धरण आहे ते बत्तीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची जर अशीच आकडेवारी तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.